नंदुरबार शहरातील बाहेरपुरा भागात असलेल्या सरदार पटेल प्राथमिक शाळेत आज नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव उत्साहात झाला. संस्थेचे संचालक रमणदादा पाटील अध्यक्षस्थानी होते. संचालिका श्रद्धा पाटील, योगेश चौधरी, श्रुती चौधरी, शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या प्रियंका हाडारे, मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख उपस्थितांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आले. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी प्रास्ताविक केले. शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी पुस्तकाचे वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुणे योगेश चौधरी व श्रुती चौधरी यांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. त्यात पाट्या, रंगपेटी, ड्रॉइंग बुक आदीचा समावेश होता. विद्यार्थ्यांची शालेय परिसरामधून ट्रॅक्टरवर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वाद्यांचा गजर करण्यात आला. तसेच शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांचे शिक्षक वृंदांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केले. प्रत्येक विद्यार्थ्याला हॅपी कॅप देण्यात आली होती. ईदच्या पार्श्वभूमीवर पालकांना शुभेच्छा देण्यात आल्या. रेवती भदाणे यांनी सूत्रसंचलन केले. अमोल पाटील यांनी आभार मानले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संयोजन केले. विद्यार्थी आणि पालकांनी या कार्यक्रमाचे विशेष कौतुक केले. यावेळी विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉईंटमध्ये अनेकांनी स्वतःचे छायाचित्र काढून घेतले.